आज करंडे साहेब जगदंबा ग्रुप उत्कर्ष फाउंडेशन सासुरे यांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ आहे आणि माझ्या कॉमेंट कौतुक करून एक हजार एक रुपयाचं बक्षीस पाहुण्याला बसल्याशिवाय कुस्ती लावू नका सगळे खाले बसा दोन लाख एक्कावन हजार रुपये इनामाची कुस्ती लावली ही कुस्ती निकाल होणार तुम्ही माझ्याकडे बघू नका कुस्तीकर बघा दोन उपमहाराष्ट्र केसले लढायला लागले गेल्या वर्षी एक लाख रुपयाची ठेवली होती करंडे साहेब या वर्षी दोन लाख एक्कावन्न हजार आणि माळाची गदा एकदा बजरंगबलीचा रे घोषित वाया अनेक पंत जाऊ नको नाम संकेतन पर सोपे चढतील पापे जन्मांतरीचे बोल बजरंग बली गे बोल बजरंग बली गे छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की भारत माता के वंदे सभास अवगा तुंडुमला सासुरे अवगाची रंग एक झाला रंगे रंगला श्रीरंग कुठं गाठ नाही तट नाही पक्ष नाही भेद नाही कोण कुठल्या जातीचा माहित नाही मांडीला मांडी लावून बसले कुस्तीमय झाले कुस्ती माझी माता कुस्ती माझा पिता बै भाऊ तुलता कुस्ती माझी कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारी मंडळी या ठिकाणी या कुस्तीला पंच जुने हात वरती करायचा आहे राजा भाऊ लवटे हात वरती करायचा हुंदरगावचे वस्तात आहे कुस्तीसाठी पंच सुरुवातीला नाव पुकारलेले आहेत आणि धोन उपमहाराच्या केसरी लढायला हो, हो। दोघांच तुम्हाला थोडी माहिती सांगतो हे दोन जे पैलवान आहेत काळ्या लांगेटला उंची ना जादा असणारा हा प्रकाश बनकर गंगावेर स्थालीम कोल्हापूरला सरा करतो को विश्वासाता हरगोले वस्ताचा पट्टा आहे आणि साताराला कुस्ती स्पर्धा झाल्या महाराष्ट्र केसरीच्या तिचा हा प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी झाला आणि समोर आहे शैलेश शेळके पुण्याला दोन हजार एकोणीस ला महाराष्ट्र केसरी झाल्या त्या ठिकाणी हा शैलेशैकी से के केसी झाला सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुढे अर्जुन पुरस्कार काका पवारचा का पट्टा ह्याच्या ना काका पवारनं बावीस दिवसामध्ये नंबर काढला भारताचा तिरंगा रोज वरती वरती गेला राष्ट्रगीत गे गायला गेला तमाम भारतीयांची छाती अभिमानानं फिरून आली सारे जहा से अच्छा हिंदू सत्ता हमारा हम बोलो बोले है उसकी या गुलसीता हमारा मजब नहीं सिखाता आपस में बैर रखना हिंदी है हम हिंदी है हम हिंदू सत्ता हमारा असे काका पवार बावीस दिवसामध्ये तरी नंबर काढला त्याचा पठ्ठा शैलेश शेळके आ इंडियन आर्मी आहे लहा लागला दिलं धालसाना आणि या दोघांनी सुद्धा सिकंदर शेख वरती मात केलेले दोन्ही पैलवान आहेत सिकंदर शेख भारतातला नंबर एक पैलवान त्या सिकंदर शेख वरती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये त्या प्रकाश बनकरणा गुणावरती मात केली तर शैलेश शेळके मी स्वतः परभणीला कॉमेंट्री साठी होतो अण्णा ढिवडे वस्तात मैदान घेतलं होतं सव्वीस जानेवारीला त्या ठिकाणी मैदान झाला होतं आणि शैले शेवटेने सिकंदर शेख वरती मात केले होते असे सिकंदर शेख वरती मात केलेले दोन्ही पहिल्यावर आता समोरासमोर आलेले आहेत कुस्ती घेतली हिरून हो हो च चबास उत्कृष्ट हलवाल पट्टो आमचे मित्र इथं उपस्थित आहे शळगावचे पोलीस पाटील त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतोय उत्कृष्ट सेंटर हॉलीबॉल चे खेळणारे त्यांना बऱ्याच वेळा मी उत्कृष्ट सेंटर राज्यस्तरीय हॉलिबॉल स्पर्धा मी नरखेल घेतोय आणि त्या ठिकाणी ते आले होते उत्कृष्ट सेंटर म्हणून त्याला मी पुरस्कार दिलेला आहे बक्षीस दिलेला आहे मी वक्तृत स्पर्धा घेतो राज्यस्तरीय रा। कुस्ती स्पर्धा घेतो राज्यस्तरीय रा। हलेवाल स्पर्धा घेतो राज्यस्तरीय अनेक राज्यस्तरीय स्पर्धा मी नरखेड आणि मोहोळ घेतो आणि हलेवालचे उत्कृष्ट खेळाडू तिथे शेळगावचे पोलीस पटेल हजर आहेत त्यांचं स्वागत आहे डोक्याला डोकं भिडलं डोक्यात काय विचारलं कुस्तीला प्रारंभ आहे हो हो कुस्ती जोडीवरती सुटत नाही वाटत नाही की आपल्या सुद्धा घरात एखादा असलं असावा का सगळं दूध वाढायचं डेरीला फेसा सगळ आणि चहारा दुसरी गड कुठ्या बघायला सगळ्याच्या पुढं आणि कौतुक करायचं काय त्याच्या मांड्या कायाच्या मांड्या आणि आपल्या पोराच्या मांड्या कोळगाच्यात माझं माझे लिटर जाते आणि माझं पोर लिटर जाते पोराच्या पायात पाया अडकत्यात माझ्या बँकेत तेवढा आहे माझ्या आहे तेवढाय तुम्हाला नकोवायचं खून मगणार आहे जिसे कोई मगर का मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए मगर वक्त बीत रहा है कागज के टुकड़े कमाने के लिए क्या करोगे इतना पैसा कमाकर ना कपन को जेब है ना कब्र में आलमारी और ये मौत के फरिश्ते भी रिश्वत तो नहीं लेते इतना का अंदर लौटे वस्ता सातना का घेन जाए म्हणून म्हणतो एक खुनगाठ बांधा माझ्या सुद्धा घरात एखादा पोरगा पैलवान तयार करणार काळाची गरज आहे कोणावरती हात उचलण्याचे काम आहे तर उचललेला हात वरच्यावर झुलण्यासाठी आपल्या सुद्धा घरात एखादा पोरगा पैलवान तयार करा काळाची गरज आहे कब्जा घेतला प्रकाश बनकर शाहू विजय गंगाधीर तालीम कोल्हापूर आ, प्रकाश बनकर हा गंगावीर तालीम कोल्हापूरचा पहिलवान नऊ टायटल गदा महाराष्ट्र केसरीच्या गंगावीर ओ, ओ, तालमीला तारे हो मशी गा काळ्या बंदूक ताळ्या पुका घिस्सा